जमलेल्या माझ्या सर्व मराठी बंधू भगिनींनो आणि मातांनो, राज ठाकरे नेहमीच याच वाक्यानं त्यांच्या भाषणाची सुरुवात करतात. पण अलीकडच्या काही काळात त्यांच्या या वाक्यात काहीसा बदल झालेला दिसतोय. राज ठाकरेंच्या मुखात आता मराठीच्या ऐवजी हिंदू हा शब्द रुळलेला दिसतोय. कारण त्यांच्या भाषणाची सुरुवात आता जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बंधू भगिनींनो आणि मातांनो अशी झालेली आहे. यामध्ये मराठीऐवजी हिंदू या शब्दाचा वापर राज यांनी सुरू केलेला आहे. मुळात दोन हजार नऊ मध्ये ज्या राज ठाकरेंनी मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरती स्वतःचा नवा पक्ष स्थापन केला, मराठी विरुद्ध परप्रांतीय मुद्द्यावरती राजकारण केलं, पण आता ते हिंदू या व्यापक भूमिकेवरती राजकीय चाल खेळताना दिसून येतात. ज्या राज ठाकरेंनी मशिदीवरील भोंग्या विरोधी भूमिका घेतली होती तेच राज ठाकरे आता मुस्लिमांसाठी अजमेर शरीफची यात्रा आयोजित करत आहेत. त्यामुळे राज ठाकरेंनी हिंदुत्वाची कास धरत मराठीचा मुद्दा सोडलाय का? मराठी अस्मितेच्या मुद्द्यावरून राज ठाकरे अचानक हिंदुत्वाकडे का वळले? आगामी विधानसभेच्या तोंडावरती राज ठाकरेंचा नेमका प्लॅन काय, हेच जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. मशिदीवरील भोंग्यांना विरोध करणाऱ्या मनसेची मुस्लिम विरोधी भूमिका आता मवाळ झालेली दिसतेय. त्याला कारण ठरलंय मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांनी आयोजित केलेली एक धार्मिक यात्रा. धोत्रे यांनी पंढरपुरातील एक हजार मुस्लिम बांधवांना अजमेर दर्शन घडवलंय. विधानसभेच्या तोंडावरती सोशल इंजिनिअरिंगचा राज्यातील पहिलाच प्रयोग या माध्यमातून मनसेनं केलेला दिसतोय, ज्याचे वेगवेगळे अर्थ सुद्धा आता काढले जात आहेत. प्रखर हिंदुत्ववादी आणि मुस्लिम विरोधी अशी राज ठाकरे यांच्या मनसेची ओळख गेल्या काही वर्षात निर्माण झाली होती. मशिदीवरील भोंगे असतील किंवा मग राज ठाकरे यांच्या भाषणातून होणाऱ्या थेट टीका असतील, यावरूनच मुस्लिम समाजाची काही प्रमाणात मनसेवरती नाराजी सुद्धा होती. हीच नाराजी दूर करण्यासाठी विधानसभेला मुस्लिम मतदारांना जवळ करण्यासाठी आता अजमेर यात्रेसारखे फंडे मनसे वापरत चालली आहे. पण या प्रयोगाचा आणखी एक अर्थ सुद्धा काढला जातोय आणि तो अर्थ म्हणजे राज्यातील हिंदुत्ववादी पक्ष अशा प्रयोगांच्या निमित्तानं महाविकास आघाडीकडे जाणारी मुस्लिम मतं काबीज करू पाहत आहे. मात्र यात प्रश्न असा पडतो तो म्हणजे राज ठाकरेंनी मराठीचा मुद्दा सोडण्याची नेमकी कारणं काय? खरं तर राज ठाकरेंना मराठी अस्मितेच्या मुद्द्यानं भरभरून दिलाय. मनसेच्या अगदी पहिल्याच निवडणुकीत त्यांचे सत्तावीस नगरसेवक निवडून आले होते. विधानसभेवरती तेरा आमदार, तर नाशिकमधील सत्ता तिथल्या लोकांनी राज ठाकरेंच्याच हाती सोपवली होती. मग असं असताना सुद्धा राज ठाकरे मराठीचा मुद्दा बाजूला सारताना दिसत आहेत, याची नेमकी कारणं काय? तर राजकीय जाणकारांच्या मते मराठी मतं मिळणार नाहीत किंवा मग फक्त मराठी मतांवरती राजकारण चालणार नाही, याची राज ठाकरेंना जाणीव झाली असावी. ठाकरेंची शिवसेना काँग्रेस आणि राष्ट्रवादी सोबत गेल्यामुळे मनसे शिवसेनेच्या हिंदुत्वाची रिकामी झालेली स्पेस भरू पाहतीये. सोबतच मराठी मतदारांसाठी सत्ताधारी पक्ष प्रयत्न करतोय, त्यामुळे या गर्दीत जाऊन राज ठाकरेंच्या हाती काहीच लागणार नाही. अशा काही कारणांमुळे राज ठाकरेंचा मुस्लिम विरोध मावळला असल्याचं बोललं जात आहे. पंढरपूर विधानसभेत दिलीप धोत्रेंच्या रूपानं राज ठाकरे यांनी मनसेची पहिली उमेदवारी जाहीर केली होती. धोत्रे हे राज ठाकरे यांचे जवळचे मानले जातात. दिलीप धोत्रे हे भाजप आमदार समाधान आवताडे यांच्या विरुद्ध विधानसभेच्या मैदानात उतरणार आहेत. त्यामुळे पंढरपुरात भाजप विरुद्ध मनसे अशी थेट लढत होणार आहे. लोकसभा निवडणुकीत भाजप महायुतीला बिनशर्त पाठिंबा देणारे राज ठाकरे विधानसभेला मात्र एकला चलोरेचा नारा देत आहेत. त्यांच्या या भूमिकेमुळे ते महायुतीत सहभागी होणार नसल्याचं स्पष्ट झालंय. मात्र ऐनवेळी भाजपा नेते राज ठाकरेंची मर्जी राखत त्यांना महायुतीत सहभागी होण्यासाठी राजी करतात का ते पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. मनसेचे नेते दिलीप धोत्रे यांनी विद्यार्थी दशेपासून आपल्या राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली आहे. कट्टर शिवसैनिक असलेल्या धोत्रे यांनी राज ठाकरे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर मनसेत प्रवेश केला. उत्तम संघटन कौशल्य यामुळे शिवसेना ते मनसे असा त्यांचा प्रवास चढत्या क्रमाचा राहिला. सोलापुरात मनसेच्या वाढीत धोत्रे यांचा मोठा वाटा आहे. दोन हजार नऊ साली डिपॉझिट जप्त झालेल्या दिलीप धोत्रेंना आता राज ठाकरेंनी पुन्हा एकदा संधी दिली आहे. पंढरपूर विधानसभा मतदारसंघ हा सोलापूर जिल्ह्याच्या अंडर येतो. लोकसभेवेळी सोलापूर लोकसभेतून प्रणिती शिंदे या विजयी झाल्या होत्या आणि त्यांच्या विजयात मुस्लिमांची मतं निर्णायक ठरली होती. याचा फटका महायुतीच्या उमेदवाराला बसला होता. बारा कोटींच्या महाराष्ट्रात साधारणतः मुस्लिम लोकसंख्या ही बारा टक्के म्हणजे साधारण दीड कोटी इतकी आहे. दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार दीड कोटी लोकसंख्येसह महाराष्ट्राच्या लोकसंख्येच्या एकूण लोकसंख्येत मुस्लिमांचा वाटा हा अकरा पूर्णांक छप्पन्न टक्के इतका आहे. उत्तर कोकण, खानदेश, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भात या भागातील पॉकेट्समध्ये मुस्लिम समाज एकवटलेला दिसतो. बरेच मतदारसंघ असे आहेत ज्यात मुस्लिम मतदान निर्णायक आहे. मुस्लिम मतांची हीच शक्ती लक्षात असल्यामुळे आता मनसेनं देखील पावलं उचलायला सुरुवात केली आहे. आता याचा मनसेला किती फायदा होईल हे येत्या अडीच महिन्यात कळेलच. पण तुम्हाला काय वाटतं, मनसे मुस्लिमांची मतं वळवण्यात यशस्वी होईल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी लगावबत्तीला सबस्क्राईब करायला विसरू नका.